माझं नाव प्रभाकर रामचंद्र डोंगरे,
राहणार कुठले?
राहणार sangli. माझा हा आई वडिलांचा पारंपरिक व्यवसाय आहे हो. या व्यवसायामध्ये मी लहानपणापासून त्यांच्या हाताखाली करत करत मला त्यातलं नॉलेज येऊन मी आता एक माझी स्वतःचं म्हणजे चालू आहे अन्नाज वडा कॉर्नर हे स्वतःचा व्यवसाय चालू आहे वडा.
वडा सेंटरवरती मित्रांनो आता kanda bhaji ची आपण प्रोसेस बघतोय. kanda बारीक कट करून आणलेला आहे, kanda बारीक कट करून घेतलेला आहे आणि आता एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून पिठामध्ये मिक्स केला जाईल व्यवस्थित. मिरचीची पेस्ट जी आहे तर kanda bhaji समोर बघतोय मित्रांनो आणि त्यामध्ये आता ही मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. थोडीशी कोथिंबीर देखील ॲड करून घेतलेली आहे आणि कढीपत्ता देखील यामध्ये ॲड केला जाईल. शकता हे खूप एकाग्र चित्तानं दादा जे आहे ते भजीचं पीठ मिक्स करतात. वडे किंवा भजीचं पीठ मिक्स करताना मित्रांनो जवळपास त्यांची तंद्री लागलेली असते. तुम्ही समोर बघू शकता, मी बऱ्याच वेळा बघितलं आता. तर चव उतरण्याची मित्रांनो कारण तीच असते की हाताला प्रत्येकाच्याच वेगवेगळी चव असते, तर ती हाताची चव उतरण्यासाठी एकाग्र व्हायला लागते कामामध्ये. आणि समोर बघू शकता हे एकाग्र चित्त होऊन खूप छान पद्धतीनं पीठ मळलं जाते. पालक देखील ॲड केलेला आहे या पिठामध्ये आणि ही bhaji पालक bhaji आता पालक kanda bhaji फ्राय करून घेतली जातील. बघू शकता हे वडापावसाठी आता गर्दी वाढतच चालली. जसं नाश्त्याची आणि जेवणाची वेळ येते तसे गर्दी वाढत चालली. तर मित्रांनो आता समोर बघू शकता पीठ मळून जे घेतलं होतं भजीचं ते आता एक एक bhaji सोडली जाते. तर मित्रांनो वडापाव बरोबरच स्टॉलवरती kanda bhaji देखील खूप फेमस आहे आणि त्याची प्रोसेस आता आपल्यासमोर आपण बघतोय. kanda bhaji सोडली जातात. मित्रांनो bhaji ही हाफ फ्राय करून तयार आहेत आणि गार करण्यासाठी आता ठेवली जातील आणि पुन्हा एकदा फ्राय करून घेतली जातील. तर समोर बघू शकता तुम्ही आता ही bhaji जी आहे ती हाफ फ्राय करून तयार आहेत. आता दुसरा गाणा आता सोडला जातोय. बघू शकता आता हे गोल्डन कलरवरती आता bhaji फ्राय व्हायला लागलेत आणि हे आता bhaji जवळपास तयार आहेत. आता वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतले जातील. तर मित्रांनो समोर बघू शकता आता हे bhaji जवळपास आता तयार झाले आहेत आणि ब्राऊन कलरवरती तुम्ही बघू शकता ही bhaji तयार झालेत आणि आता वेगळ्या प्लेटमध्ये ही काढून घेतली जातील. वड्याबरोबरच मित्रांनो bhaji देखील खूप फेमस आहेत. आता आपण कढीची प्रोसेस बघितली, वडा देखील कसा करतात बघितलं, kanda bhaji बघितली आणि आता आपण बघणार आहोत mirchi bhaji. लांबडी mirchi bhaji इथली फेमस आहे, तर ती लांबडी mirchi bhaji कशी केली जाते ते आता आपण बघणार आहोत. तयार झाले आणि वडापावच्या प्लेटला याची कढी दिली जाते आणि ही कढी वड्याची प्लेट आपल्यासमोर तयार आहे.
तर समोर बघू शकता, ही कढी दिली जाते. लांबडी मिरची भजी इथं खूप फेमस आहे आणि समोर प्रोसेस आता चालू आहे त्याची. तर लांबडी मिरची भजी कशी केली जाते बघणार आहोत आपण आणि त्यासाठी ह्या मोठ्या आकाराच्या मिरच्या ज्या आहेत त्या निवडून घेतल्या जात आहेत. भजी तयार आहेत आणि वेगळ्या प्लेटमध्ये आता ह्या काढून घेतल्या जातील. वा. तर समोर बघू शकता मित्रांनो, ही kanda bhaji ही आता तयार आहे. मित्रांनो, समोर बघू शकता, ही आता अन्नाज वडा कॉर्नरची ही kanda bhaji खूप छान कलरमध्ये आहे. पद्धतीने आता हा फ्राय केलेला आहे आणि हा छान ब्राऊन कलर आला आहे आणि ही भजी आता kanda bhaji आपल्यासमोर तयार आहे. तर मित्रांनो, बघू शकता, ही गर्दी आता नावानं वाढतच चालली आहे. गर्दी आता ही वाढतच चालली आहे. समोर बघू शकता स्टॉलवरती, स्टॉलच्या चारी बाजूनं तुम्ही बघू शकता, ही अशी गर्दी असते दिवसभर आणि आता ही गर्दी वाढतच जाईल इथून पुढं. तरी अशा पद्धतीनं नेहमीच इथं स्टॉलवरती गर्दी तुम्हाला बघायला मिळेल. आता ही लांबडी मिरची भजीची प्रोसेस बघतोय. वडापावला जसं पीठ तयार केलं होतं, तर तशा पद्धतीनं ओवा आणि मीठ टाकून हे पीठ तयार केलेलं आहे आणि यामध्ये आता मिरची भजी ज्या आहेत त्या सोडल्या जातील.
पार्सल आहे काय? तुम्हाला भजी वडा पाच वडापाव खायला पार्सल.
समोर बघू शकता, ती लांबडी मिरची भजीची प्रोसेस चालू आहे आणि वड्यासाठी जसं पीठ लागतं तसं ओवा आणि सोडा टाकून हे पीठ आता तयार केलेलं आहे आणि यामध्ये मिरची भजी आता सोडून घेतल्या जातील. लांबड्या मिरच्या आलेल्या आहेत आणि एक एक भजी आता हे सोडली जाईल.
कढी घालू दे का? कढी घालून एक भजी दे इकडं.
तर मित्रांनो, जस्ट आता लांबड्या मिरच्या मार्केटमध्ये यायला चालू झालेत, त्यामुळं आपल्याला त्याची प्रोसेस बघायला मिळेल. त्या पावसाळ्यामध्ये ह्या लांबड्या मिरच्या मिळत नाही शक्यतो, पण आता मिळायला चालू झालेत आणि आपल्याला त्यामुळे आता व्हिडिओ बघायला मिळतोय. तर ह्या लांबड्या मिरच्या निवडून घेतल्या जातील आणि त्याची एक एक करून भजी आता सोडली जाईल.
ए पाच दादा वडे घ्या पाच. जरा इथे या कोणतरी इकडे. जरा माझ्या.
तर समोर बघू शकता मित्रांनो, आता ही एक एक करून ही मिरची अशी आता फ्राय केली जाईल आणि ही लांबडी मिरची भजी ही आता आपल्यासमोर तयार होते.
दोन प्लेट भजी मागवला. हे काय किती आले?
तर एक एक मिरची भजी आता सोडली जाते मित्रांनो. गर्दी वाढतच चालली आहे.
वडा आणि कुणाचा ऑनलाईन?
तुम्हाला आता मी गर्दी दाखवली किती होते, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की हा स्टॉल किती फेमस आहे. तर अतिशय युनिक पद्धतीनं ही आता मिरची भजी देखील सोडली जाते. तर छानपैकी ब्राऊन कलर आल्यानंतर या भजी आता काढून घेतल्या जातील. वा, अण्णांच्या मिसेस देखील आलेल्या आहेत आणि जसं मी तुम्हाला म्हणालो तसं सगळी फॅमिली इथं दिवसभर स्टॉलवरती असते आणि खूप छान पद्धतीनं हा व्यवसाय इथं करते.
दोन पाव पार्सल, दोन प्लेट भजी खायला दे मागं.
तर आता समोर बघू शकता अण्णा आता त्या मिरची भजी सोडत आहेत. अतिशय छान अशा पद्धतीनं ह्या लांबड्या मिरची भजी इथं सोडल्या जातात. वडापावसोबतच इथली मिरची भजी देखील खूप फेमस आहे. तर आपल्यासमोर आता ही मिरची भजी तयार होते.
कापड काढायला बाळा, काळे कापड कुठे भेटले?
तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळी लोक इथं येत असतात स्टॉलवरती मित्रांनो, बघू शकता. <laughs> हे छोटं बाळ देखील आले त्याच्या बाबांबरोबर. तर मित्रांनो हे आता जवळपास भजी आता फ्राय होऊन तयार आहेत आणि वेगळ्या प्लेटमध्ये आता काढून घेतल्या जातील. वा, ही पूर्ण फॅमिली इथं स्टॉलवरती राबत असते. त्यांच्या मिसेस देखील आता अण्णांच्या आलेले आहेत आणि मुलगा आणि दिवसभर इथं स्टॉलवरती खूप छान पद्धतीचे पदार्थ सांगलीकरांना देतात. आणि समोर बघू शकता तुम्ही ही गर्दी आता वाढतच चालली आहे. मित्रांनो या स्टॉलवरती नक्की व्हिजिट करा. सगळे पदार्थ तुम्हाला आता मी दाखवलेत कशा पद्धतीने तयार होतात. खूप युनिक पद्धतीनं आणि मन लावून सगळे पदार्थ होत असल्यामुळे टेस्ट देखील आहे. आणि समोर तुम्ही गर्दी बघितलीच किती होते. तर राम मंदिर सिव्हिल हॉस्पिटल रोडवरच्या या अन्नाज वडा सेंटरला भेट द्यायला विसरू नका. इथं आल्यानंतर हे सगळे पदार्थ टेस्ट करा आणि व्हिडिओ कसा झाला, कसा वाटला ते कळवायला विसरू नका. तर ही कढी, त्याबरोबर हा वडा, एक मिरची भजी आणि एक मिरची भजी आणि kanda bhaji घेतलेली आहे. आणि आता आपण हे सगळे पदार्थ मित्रांनो टेस्ट करणार आहोत. तर समोर बघू शकता आपण ही मिरची भजी जी आहे ती जरा टेस्ट करून बघूयात आपण. वा, sangli मध्ये मित्रांनो जर मिरची लवर कोणी असेल, मिरची भजी लवर कोण असेल तर इथे यायला हरकत नाही आहे. खूप युनिक पद्धतीनं इथे सगळे पदार्थ केले जातात. आता आपण kanda bhaji टेस्ट करून बघूयात.
वा मित्रांनो, सगळेच पदार्थ युनिक आहेत. इथं तुम्हाला पत्ता दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील पत्ता देतोय. या ठिकाणी या, <clears throat> सगळे पदार्थ टेस्ट करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.
आपल्या इथं अन्नाज वडा स्पेशल आहे. परत kanda bhaji मिळतात. kanda bhaji आणि परत मिरची भजी. मिरची भजीचा रेट आहे 20 रुपये. kanda bhaji 25 रुपये प्लेट आहे. kanda bhaji पाव घेतलं तर 30 रुपयाला आहे. वडापाव 20 रुपयाला आहे आपल्याकडे. कढी वडापाव, वडापाव दोन्ही पण 20 रुपयाला आहे. एक्स्ट्रा पाव जर घेतला तर त्याचे एक स्लाइसचा 5 रुपये रेट आहे. त्या हिशोबाने आपल्या इथं रेट असतात सगळे.
पार्सल जर काय दिलं तर त्याचं काय चार्जेस वेगळे असतात?
नाही नाही नाही, पार्सल आपल्याकडे सगळे मोफत सेवा आहे. हायस आपण सगळं पार्सलची सोय करतो. आपला पत्ता Ram Mandir civil road, Kotak बँकेच्या अपोज साईड, अन्नाज वडा कॉर्नर म्हणून आहे. परत माझा मोबाईल नंबर 7350082343.
राम मंदिरकडून सिव्हिल हॉस्पिटलकडे येणारा रोड आणि त्याच्या समोरच हा कोटक महिंद्रा नावाची बँक आहे आणि त्याच्या बरोबर समोरच आता आपण अन्नाज वडा कॉर्नरला आता भेट देणार आहोत.